साहेब, ह्या आमच्या भावना आहेत, भावना हृदयातल्या भावना आहेत. साहेब, वाईट वाटतंय, हे कुणी काम केलं नाही. अहिल्यादेवींची जयंती कुणी साजरी केली नाही, पण अख्ख्या देशात साजरी होते. उत्तर प्रदेशमध्ये साजरी होते, मध्य प्रदेशमध्ये साजरी होते, केरळामध्ये साजरी होते, अरे पश्चिम बंगालात साजरी होते. एकमेव महापुरुष अहिल्यादेवींची जयंती अखंड देशामध्ये साजरी होते. मित्रांनो, आम्ही तुमच्या कायम ऋणात राहू. अहिल्यादेवींना तुम्ही इतका सन्मान दिला, कारण अहिल्यादेवींनी काम सुद्धा या देशासाठी केलं होतं, कुठल्या जातीसाठी केलं नव्हतं, अखंड हिंदुस्थानासाठी काम केलं होतं, अखंड हिंदुस्थानासाठी. परंतु इतिहासकार जातीवादी निघाले.